आपण पाहत आहात Satyadarshan News.
केळी निर्यातीमध्ये सोलापूर राज्यात प्रथम. जळगाव जिल्ह्याला मागे टाकत यावर्षी सोलापूर जिल्ह्याने केळी निर्यातीत राज्यात पहिला क्रमांक पटकावला आहे. जळगावच्या केळी निर्यातीचा आकडा 40 कोटी असून सोलापूर जिल्ह्यातून 57 कोटी रुपयाच्या केळीची निर्यात झाली आहे. जिल्ह्यातील 10 केंद्राहून केळीच्या निर्यातीसाठीचे कंटेनर भरले एक जातात. करमाळा तालुक्यातील कंदर, जेऊर, वाशिंबे, वरकटणे अशी सर्वाधिक 4 केंद्रे आहेत. माढा अ तालुक्यातील टेंभुर्णी, पंढरपूरमध्ये करकंब, माळशिरसमधील अकलूज येथून तसेच येवती, आष्टी व शेटफळ रो या मोहोळमधील 3 केंद्रावरून केळीची निर्यात होते. जिल्ह्यात केळी पिकाचं उत्पादन वाढलं आहे. त्या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्ह्यात केळी संशोधन व निर्यात केंद्र स्थापन करावे अशी मागणीही केळी उत्पादक शेतकऱ्यातून होत आहे.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.